V. C. नचामी नायजेरियाच्या वन खात्यामध्ये फॉरेस्ट ऑफिसर म्हणून नोकरीला होता. जिथं त्याचं कामाचं ठिकाण होतं त्या प्रदेशामधल्या तीन खेड्यांमध्ये एकाएकी नरभक्षक बिबट्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर सुरू झाला. रात्रीच्या अंधारात आदिवासींच्या झोपड्यांमध्ये घुसून हल्लेखोर बिबटे माणसांचे बळी घेऊ लागले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांच्या पंजाचे ठसे किंवा माणूस ओढून नेल्याच्या कोणत्याही खुणा कुठेच आढळत नव्हत्या. ते भयंकर हत्याकांड मानवी बिबट्यांनी आरंभल्याच्या वार्ता सगळीकडे पसरल्या आणि चौफेर जबरदस्त दहशत निर्माण झाली. त्या मायावी बिबट्यांचा बंदोबस्त करण्याचं काम नचामीनं आपल्या हातात घेतलं आणि मग आफ्रिकेच्या जंगलातली अंगावर शहारे आणणारी ही सनसनाटी सत्यकथा आहे. माझ्या या विलक्षण कहाणीला सुरुवात झाली होती ते साल होतं 1944. त्या कहाणीची जी चित्तथरारक हकीकत मी तुम्हाला आता सांगणार आहे तिच्यातला थरार अनुभवण्यासाठी तुम्हाला माझ्याबरोबर 54 वर्षापूर्वीच्या आफ्रिकन जंगलामध्ये यावं लागेल. त्यावेळी मी नायजेरियन सरकारच्या जंगल खात्यामध्ये फॉरेस्ट असिस्टंट म्हणून कामाला होतो. दक्षिण नायजेरियाच्या रिव्हर्स प्रोव्हिन्सच्या अहोउडा तालुक्यातल्या टेलर क्रीक नंबर 2 फॉरेस्ट रिझर्व्हच्या प्रदेशामध्ये हिंडून मला देखरेख करावी लागत असायची. त्या काळात त्या प्रदेशामधले लोक अतिशय मागासलेले होते. अनेक आफ्रिकन जमातीचे आदिवासी तेव्हा तिथल्या जंगलामधून वास्तव्य करत असत. कुडाच्या मातीनं लिंपलेल्या गोलाकार भिंतीच्या झोपड्यांमधून हे लोक राहत. त्या झोपड्यांची झापांची छपर शंक्वाकार असत. त्या जंगल प्रदेशामध्ये माझ्या कामानिमित्त फिरताना अनेक लोकविलक्षण आणि चमत्कारिक गोष्टी माझ्या कानावर आल्या. त्यातला एक अत्यंत आणि अजब असा प्रकार होता तिथले बिबटे मानव. त्या प्रदेशामध्ये राहणाऱ्या आदिवासींचा असा विश्वास किंवा अंधविश्वास म्हणा ना हवं तर होता की आफ्रिकेमधली काळी जादू अर्थातच ब्लॅक मॅजिक जाणणाऱ्या काही मांत्रिकांच्या आणि त्या पंथामधल्या लोकांच्या अंगामध्ये त्यांच्या इच्छेप्रमाणे हवं तेव्हा हिंस्र बिबट्यांचं रूप घेण्याची शक्ती असते. हे मांत्रिक रात्रीच्या वेळी बिबट्यांमध्ये आपलं रूपांतर करून घेतात. इतर जंगली बिबट्याप्रमाणेच रात्रीच्या अंधारात ते आदिवासींच्या खेड्यांच्या आसपास घिरट्या घालतात आणि आपल्या शत्रूंवर हल्ले चढवून त्यांना मारून खातात.
सूड उगविण्याकरिता किंवा एखाद्या जमातीला मुद्दाम छळण्याकरता ते असा उपद्रव देतात आणि आपलं काम झालं की पुन्हा आपल्या मूळ मनुष्य रूपामध्ये परत येतात. माझ्या अखत्यारीखाली येत असलेल्या जंगल प्रदेशात त्यावेळी हिंस्र बिबट्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर होता. ही गोष्ट जरी खरी असली तरी असल्या भाकड कथांवर माझा अर्थातच अजिबातच विश्वास नव्हता. कसले बिबटे मानव आणि काय, या साऱ्या फालतू गोष्टी आहेत असा विचार करून मी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण हळूहळू माझं काम चालू होतं. त्या जंगल प्रदेशात बिबट्यांचा उपद्रव बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढला. माझ्या तर्काप्रमाणे त्या प्रदेशामध्ये अगोदरच बिबटे विपुल प्रमाणात होते, त्यामुळे त्यांची संख्या आता प्रमाणाबाहेर वाढली असावी आणि म्हणूनच ते आता जास्त आक्रमक आणि धाडसी बनले असावेत असा मी विचार केला. पण माझा तर्क जरी असा असला तरी तिथल्या स्थानिक आदिवासींमध्ये जबरदस्त घबराट पसरली होती आणि मानवी बिबट्यांच्या त्यांच्या समजुतीला जास्तच बळकटी येत होती. सरणाऱ्या प्रत्येक दिवसाबरोबर बिबट्यांनी आदिवासी आफ्रिकनांच्या वस्त्यांवर हल्ले चढवण्याच्या बातम्या माझ्या कानावर येऊ लागल्या. त्यांच्या गुराढोरांचा आणि शेळ्या मेंढ्यांचा ते फडशा पाडू लागले. जंगलामधल्या वेगवेगळ्या खेड्यांमधले प्रमुख आणि ज्यांच्यापाशी पाळीव जनावरं होती असे लोक आपल्या गुराढोरांचा, शेळ्या मेंढ्यांचा नाश झाला की आक्रोश करीत असत. पण पुढे पुढे तर बिबट्यांचे हल्ले आदिवासींच्या गुराढोरांपुरतेच मर्यादित राहिले नाहीत. सरपणासाठी रानात काटाकुट्या गोळा करायला जाणाऱ्या लहान लहान मुलांवर देखील ते हल्ले चढवू लागले आणि त्यांना फाडून खाऊ लागले. एकदा एक विवाहित आफ्रिकन तरुणी आपल्या शेतामध्ये काम करत असताना संध्याकाळच्या सुमाराला अचानक ती नाहीशी झाली. तिच्या नवऱ्यानं दुसऱ्या दिवशी सकाळी 4 माणसं गोळा केली आणि तो तिच्या शोधासाठी निघाला. तेव्हा शेतामध्ये ती जिथे काम करत होती तिथे तिच्या वस्त्रांचे रक्तलांछित काही तुकडे त्याला मिळाले. त्यांच्या अनुरोधानं त्यांनी आणखी पुढे शोध घेतला तेव्हा दाट झाडीमध्ये एका ठिकाणी त्यांना तिच्या हाडांचा सापळाच काय तो मिळाला फक्त. काही दिवस उलटले आणि बिबट्यांचा उपद्रव जास्तच उग्र झाला. आता आदिवासींच्या गुराढोरांकडे दुर्लक्ष करून त्यांनी आपला मोर्चा खुद्द खेड्यांमधून राहणाऱ्या माणसांकडेच वळवला होता. रात्रीच्या वेळी आपल्या बळकट पंजांनी कुडाच्या भिंतींना सरळ भगदाड पाडून आत झोपलेल्या आदिवासी स्त्री पुरुषांना ओढून नेऊन त्यांना फाडून खाण्याचा सपाटा त्यांनी सुरू केला होता.
त्यामुळे जॉर्डन क्रमा, झरामा आणि पिबियामा इथल्या खेड्यांमधल्या वस्त्यांवर राहणाऱ्या साध्या भोळ्या आदिवासींचं धाबं दणाणलं. कुठेही चार माणसं एकत्र जमली की त्यांच्या बोलण्याचा हाच विषय मानवी बिबटे असाच निघू लागला. मानवी बिबट्यांनी आसपासच्या जंगल प्रदेशामध्ये अवघ्या काही दिवसातच जबरदस्त दहशत निर्माण केली होती. मानवी बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यापासून आपलं संरक्षण करण्यासाठी काय उपाययोजना करावी याबद्दल स्थानिक आफ्रिकन रहिवाशांमध्ये सायंकाळच्या बैठकींमधून खल होऊ लागला. अशातच उन्हाळ्याचे दिवस जवळ आले. कडक उन्हामध्ये आफ्रिकेतली जंगल भाजून निघू लागले. तथापि दिवसा उष्मा असला तरी रात्रीच्या वेळी आकाश काळ्या कुट्ट मेघांनी भरून येऊ लागला आणि अधूनमधून पावसाच्या सरी कोसळू लागल्या. अगोदरच बिबट्यांनी मांडलेला उच्छाद, त्यात वादळी वारे आणि पावसाची भर, त्यामुळे घाबरलेल्या आदिवासी रहिवाशांना संध्याकाळचं जेवण उरकताच आपापल्या झोपड्यांची दार बंद करून घेऊन लवकर झोपणं भाग पडू लागलं. रात्रीच्या सरत्या प्रहरांमध्ये पावसाच्या सरी कोसळत मिट्ट काळोखातून घोंगावणाऱ्या वादळ वाऱ्याच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी चालू असलेला खसफसाट, उडालेली धावपळ आणि भयानं फोडल्या गेलेल्या किंकाळ्यांचे दबके आवाज ऐकू येत असत. आणि दुसऱ्या दिवसाची सकाळ उजाडली की रात्रीच्या अंधारात संचार करणाऱ्या बिबट्यांनी आणखी कोणाचा तरी बळी घेतला आहे असं दृष्टिक्षेपास येई. कुडाच्या भिंतींना भगदाड पाडून बिनदिक्कतपणे आत शिरून झोपड्यांमधल्या माणसांना फाडून खाणारे हे हिंस्र प्राणी होते तरी कोणाच्या प्रकारचे? कुणीतरी दुष्ट माणसं जादूच्या सहाय्यानं बिबट्यांचं रूप धारण करून असा उत्पात माजवत आहेत. जंगलामधल्या वस्त्यांमध्ये राहणारे आदिवासी विचार करीत आणि अधिकच भयभीत होत असत. तिथल्या खेड्यांमध्ये राहणाऱ्या रहिवाशांचं मनोधैर्य दिवसेंदिवस खचत चाललं होतं. बिबट्यांच्या उच्छादाचे हे सगळे भयंकर प्रकार चालले होते तेव्हाही आमच्या खात्याचं काम व्यवस्थित आणि सुरळीतपणे कसं चालू राहील यावर मी माझं सारं लक्ष केंद्रित केलं होतं. पण बिबट्यांचा धुमाकूळ दिवसेंदिवस जसजसा वाढू लागला तसतशी परिस्थिती अधिकच बिकट होत गेली आणि आमचं काम आता चालू कसं राहणार हीच विवंचना मला ग्रासू लागली. कारण आमच्या कामावरले कामगार त्यांच्यावर बिबट्यांचे हल्ले होतील या भीतीनं निबिड जंगलाच्या अंतर्भागामध्ये जायला घाबरू लागले. त्या परिस्थितीमध्ये मी त्यांना दोषही देऊ शकत नव्हतो. त्यांचंही बरोबरच होतं. शेवटी प्रत्येकाला आपला जीव हा प्यारा असतोच.
मानवी बिबट्यांचा तो उपद्रव पुढे इतका वाढला की कामगारांअभावी आमच्या खात्याची सगळी कामं ठप्प होण्यात त्याची परिणिती झाली. जंगलातली सर्व कामं थांबवणं मला भाग पडलं. त्याच सुमाराला आसपासच्या बऱ्याच खेड्यांमधल्या आदिवासी प्रमुखांनी धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्यांचा मी बंदोबस्त करावा म्हणून माझ्यापाशी वारंवार याचना केली. आता फॉरेस्ट खात्यामध्ये मी कुणी मोठ्या पदावरचा अधिकारी नव्हतो, पण सरकारी ऑफिसर म्हटलं की मग तो एखाद्या लहानशा जागेवर का असेना त्याला सर्व गोष्टींचं ज्ञान आणि काम करून घेण्याची सत्ता असते अशी बहुधा त्यांची समजूत असावी. वास्तविक आसपासच्या खेड्यांमध्ये धुमाकूळ घालणाऱ्या आणि माणसांचे बळी घेणाऱ्या बिबट्यांचा बंदोबस्त करणं हे काही माझं काम नव्हतं. त्यामुळे आपल्या तक्रारी त्यांनी वन खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे न्याव्यात असं मी त्यांना सांगू शकलो असतो, पण बिबट्यांचा उपद्रव ही बाब माझ्या कामाला खीळ घालणारी होती आणि त्यांचा निपात केल्याशिवाय आमच्या खात्याचं काम पुन्हा सुरळीतपणे सुरू होणं अशक्यच होतं, ही पण तर वस्तुस्थिती होती. शिवाय बिबट्यांमुळं आसपासच्या खेड्यांमधल्या आदिवासी रहिवाशांना होणारा त्रास पण मला बघवेनासा झाला. म्हणून मी त्या प्रकरणामध्ये लक्ष घालण्याचं ठरवलं आणि अर्थातच मानवी बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मी सिद्ध झालो. माझी शक्तिमान रायफल आणि जादा ताकदीच्या काडतुसांचा भरपूर साठा, विजेरी, थर्मास, पिण्याच्या पाण्याचा बुदला अशी सगळी अत्यावश्यक सामग्री घेऊन मी जॉर्डन क्रमाकडे कूच केली. मी तिथं येत असल्याची सूचना व माझा तंबू मी पुढे पाठवलेच होते. त्यामुळे त्या परिसरातल्या आफ्रिकन रहिवाशांनी जॉर्डन क्रमाच्या दक्षिणेला साधारण मैलभर अंतरावर असलेल्या एका सपाट टेकडावर माझा तंबू टाकून माझ्या मुक्कामाची व्यवस्था केली होती. त्या भागातून वाहणाऱ्या औराशी नदीच्या काठी स्थानिक आदिवासींची खेडी आणि लहान लहान वस्त्या होत्या. याच परिसरात बिबट्यांचा उपद्रव सर्वात जास्त होता. माझ्या सगळ्या जाम्या निम्यासह मी त्या ठिकाणी दाखल झालो जिथे माझा तंबू ठोकला होता. त्याच्या पूर्व दिशेला असलेल्या शेतांमध्ये मक्याचं पीक उभं होतं. शेतांमध्ये अधूनमधून आफ्रिकन शेतकऱ्यांच्या झोपड्या देखील होत्या. माझ्या तिथल्या मुक्कामाच्या तिसऱ्या दिवशी त्या परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्यांनी बहुधा मला भेट देण्याचं ठरविलं असावं. त्या दिवशी मध्यरात्रीच्या सुमारास मला अचानक एकदमच जाग आली. माझा सबंध तंबू गदागदा हलत होता. तंबूच्या एका कडेला माझी कॉट टेकून असल्यामुळे माझा बिछाना देखील जोरजोरानं हलत होता आणि त्याचमुळे मला एकदम जाग आली होती. माझी पंचेंद्रिये एकदम तल्लख झाली. बिछाण्यात हाताशी जय्यत तयारी असलेली रायफल उचलत मी कॉटवर ताडकन उठूनच बसलो.
रायफलच्या चापावर बोट ठेवून सावध चित्तानं मी चाहूल घेऊ लागलो. तंबूमध्ये अगदी मिट्ट काळोख होता, पण मी तंबूमधला तेलाचा दिवा लावला नाही, कारण मी जर तसं केलं असतं तर तंबूचं कॅनव्हास फाडून बाहेरचे बिबटे सरळ आत घुसले असते. म्हणून रायफल हातामध्ये घट्ट धरून मी कॉटवर अगदी मुकाट्यानं बसून राहिलो. काही धोका झालाच तर रायफलीची फैर झाडायचं असं मी ठरवलं होतं. सावधपणे मी कानोसा घेऊ लागलो. अद्यापही माझा तंबू हलतच होता. बाहेरून चोरट्या हालचालींचे आणि जमिनीवरल्या गवताच्या खसखसीचे दबके आवाज मला ऐकू येत होते. काही मिनिटं हा प्रकार चालू राहिला. जरा वेळानं बाहेरचे चोरटे आवाज आणि तंबूचं हलणं बंद झालं आणि चोहीकडे निशब्द शांतता पसरली. पहाट होईपर्यंत रायफल हातामध्ये धरून मी माझ्या कॉटवर तसाच बसून राहिलो होतो. अखेर झुंजूमुंजू झाल्यावर बाहेर थोडासा उजेड दिसू लागला. रायफल घेऊन मी तंबूतून बाहेर पडलो आणि त्याच्या सभोवताली एक फेरी मारली. सभोवताल्या प्रदेशावरून मी नजर फिरवली, पण सगळीकडेच शांतता होती व माझ्या नजरेला काहीच पडलं नाही. तंबूमध्ये परतून मी उशाखालचं सिगारेटचं पाकिट आणि काडेपेटी काढून एक सिगरेट शिलगावली. ती ओढत मी कॉटवर बसून राहिलो. सकाळ झाली आणि सूर्यबिंब क्षितिजावर येऊन स्वच्छ प्रकाश चौफेर पसरला. तेव्हा तंबू बाहेर पडून मी त्याच्या सभोवती असलेल्या जमिनीची बारकाईनं पाहणी केली, पण जमिनीवर कुठेही मला बिबट्यांच्या पंजांचे ठसे आढळलेच नाहीत. त्या टेकडावरली जमीन मुरमाड आणि खडकाळ असल्याने तसे ठसे आढळण्याची शक्यता जरा कमीच होती, पण तरीही माझं निरीक्षण चालूच होतं. त्याच वेळी दुरून दोन खेडूत माझ्या दिशेने धावत येत असलेले मला दिसले. काहीच क्षणांमध्ये ते माझ्याजवळ पोहोचले आणि धापा टाकत म्हणाले, काल रात्री बिबट्याने आमच्या वस्तीवरल्या म्हाताऱ्या मुटुंबीची झोपडी फोडून आत प्रवेश केला आणि त्याला उचलून नेला आहे. मी ताबडतोब कपडे बदलून त्यांच्याबरोबर घटनास्थळी पोहोचलो. तिथल्या झोपडीला एक मोठं भगदाड पडलेलं होतं आणि त्यातून बहुधा तिच्यात राहणाऱ्या वृद्ध मुटुंबीला ओढून नेण्यात आलं होतं. मी त्या झोपडीच्या अंतर्भागाचं बारकाईने निरीक्षण केलं तेव्हा तिथल्या कच्च्या जमिनीवर बिबट्यांच्या पंजांचे काही स्पष्ट ठसे मला आढळले. मग झोपडी बाहेरच्या जमिनीची मी पाहणी केली, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे की तिथली जमीन ओलसर भुसभुशीत असूनही मला तिथं बिबट्यांचे ठसे कुठेच आढळले नाहीत.
सभोवतालच्या परिसरातल्या ओल्या चिखलात देखील बिबट्यांच्या पंजांचे ठसे आम्हाला कुठेच दिसले नाहीत. आपल्या पंजांचे ठसे आजूबाजूच्या चिखलांमध्ये उमटून न देता ते बिबट्या तिथे आले तरी कसे आणि परत गेले तरी कसे? झोपडीत त्यांच्या पंजांचे ठसे कसे उमटले? आणि मुटुंबीच्या प्रेताचं काय झालं? मला तर काहीच कळेना. तो साराच प्रकार मोठा आश्चर्यजनक आणि कोड्यात टाकणारा होता. त्या बिबट्यांनी मुटुंबीला जर दुर्दैवानं मारलं असेल तर त्याचं प्रेत आपल्याला इथेच कुठेतरी आसपास सापडेल. ते फार दूरवर नसणार, मात्र आपल्याला ते शोधून काढलं पाहिजे. तुम्ही तुमच्या जवळची शस्त्र घेऊन या, म्हणजे मग आपण आसपासच्या जंगलात त्याचा शोध घेऊयात, असं मी त्या गावकऱ्यांना म्हणालो. त्याबरोबरच ते लोक गेले. थोड्याच वेळानंतर भाले, कोयते, सोटे, बरछा अशी शस्त्र घेऊन 10-12 जणांचा जमाव परत आला. मग दोघा दोघा जणांचे गट करून वेगवेगळ्या दिशांना विखरून आम्ही तिथलं सर्व शेत विंचरून काढलं, पण कुठेही आम्हाला बिबट्याच्या पंजांचे ठसे किंवा मृतदेह ओढून नेल्याच्या खुणा देखील आढळल्या नाहीत. त्या प्रकाराचं मला जरा आश्चर्यच वाटलं. शेवटी निराश होऊन शोध घेण्याचं काम थांबवण्याचा मी विचार केला. तेवढ्यातच सुमारे 300 यार्डावर असलेल्या नदीच्या काठावरून दोघा तिघा कामकऱ्यांच्या हाका आम्हाला ऐकू आल्या. त्याबरोबर आम्ही सर्वजण धावत धावत त्या ठिकाणी पोहोचलो. तेव्हा तिथल्या नदीच्या उथळ पात्रामध्ये आम्हाला पाण्यात अर्धवट बुडालेलं एका म्हाताऱ्या माणसाचं प्रेत दिसलं. पाण्यातून काढून गावकऱ्यांनी ते प्रेत नदीच्या काठावर आणून ठेवलं आणि ते मुटुंबीतच असल्याचं मला सांगितलं. मी त्या प्रेताचं निरीक्षण केलं. त्याच्यावर दिसत असलेल्या मोठमोठ्या जखमा बिबट्यांच्या पंजाचच असल्याचं मला आढळलं. त्या देहावरचं काही ठिकाणचं मांसही ओरबाडून खाण्यात आलं होतं. गावकऱ्यांकडे बघत मी म्हणालो, त्या बिबट्यांनी या म्हाताऱ्याला इथेच नदीवर मारलं असावं, त्याच्या घरी नाही, आणि म्हणूनच त्याच्या झोपडीत आपल्याला कुठेही रक्त सांडलेलं दिसलं नाहीये. पण मला हे कळत नाही की त्याच्यासारखा म्हातारा माणूस रात्रीच्या वेळी नदीवर कशासाठी आला होता? आसपास हिंस्र बिबट्यांचा वावर आहे हे माहीत असून देखील तो घराबाहेर का बरं पडला? त्यावर मला ती खबर देणाऱ्या दोघा शेतकऱ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. मग त्यांच्यातला एक जण म्हणाला, मुटुंबी काही स्वतःच्या इच्छेनं इथपर्यंत आला नसणार, तर त्याला जबरदस्तीनं इथं आणण्यात आलं असलं पाहिजे. आमची खात्री आहे की तो घरी गाढ झोपलेला होता, पण त्या बिबट्याने त्याच्या झोपडीला भोक पाडून आत शिरून त्याला तिथून बाहेर काढलं असावं. ते नेहमीचे जंगलातले वन्य बिबटे असते तर त्यांनी मुटुंबीला त्याच्या घरातच मारलं असतं, पण त्याच्यावर हल्ला करणारे बिबटे हे मानवी बिबटे होते आणि मानवी बिबट्यांना जमिनीवर रक्त सांडलेलं आवडत नाही, म्हणूनच त्यांनी मुटुंबीला नदीवर आणून ठार मारलं. छे, हे अशक्य आहे. त्याच्या झोपडीच्या आसपास आपल्याला कुठेही त्यांच्या पंजाचे ठसे आढळलेच नव्हते. देह ओढून आणल्याच्या काही खुणाही कुठे दिसल्या नव्हत्या. मग कोणताही माग मागे न ठेवता त्यांनी त्याला इथपर्यंत आणलंच कसं? त्यावर त्यांनी नकारार्थी डोकी हलवली आणि तो शेतकरी मला म्हणाला, ते आम्हाला काही माहित नाही, पण हे मानवी बिबटे काहीही करू शकतात. त्यांच्या अंगात अद्भुत शक्ती आणि सामर्थ्य असतं. त्या लोकांशी अधिक वाद घालण्यात काहीच अर्थ नव्हता, म्हणून मी त्यांना म्हणालो, या म्हाताऱ्याचं प्रेत त्याच्या झोपडीत नेऊन ठेवा आणि त्याच्या नातेवाईकांना त्याच्या मृत्यूची बातमी कळवा. मी पुन्हा माझ्या तंबूवर परतलो. आता ते बिबटे पुन्हा केव्हा हल्ला करतात याची वाट पाहणं आणि त्यांचा कळप आला की जमतील तेवढ्यांना गोळ्या घालून ठार मारणं एवढीच गोष्ट माझ्या हातात होती. माझ्या असं ऐकण्यात आलं होतं की जेव्हा एखाद्या खेड्यामध्ये किंवा वस्तीवर गाण्या बजावण्याचा किंवा नाच गाण्याचा काही कार्यक्रम असतो, अशा वेळी ते मानवी बिबटे विशेष करून हल्ला करतात. म्हणूनच मी खेड्यातल्या काही गावकऱ्यांना एका झोपडीत जमवून रात्री खूप उशिरापर्यंत ढोल बडवण्यास सांगितले आणि त्यांची गाणी मोठमोठ्यानं म्हणण्यास सांगितलं. त्याप्रमाणे त्या दिवशी रात्री त्यांनी तसा कार्यक्रम सुरू केला. मध्यरात्र उलटल्यानंतर माझी रायफल व विजेरी घेऊन त्या खेड्याच्या सभोवती आणि आसपासच्या परिसरात मी एक चक्कर मारली, पण कुठेही मला कोणतंही हिंस्र जनावर किंवा बिबट्या देखील आढळला नाही. शेवटी कंटाळून मी माझ्या तंबूत परतलो आणि कपडे बदलून झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी उठलो तेव्हा बिबट्यांनी घेतलेल्या आणखी एका बळीची बातमी मला समजली. आदल्या घटनेप्रमाणेच एनडोकी नावाच्या एका खेडूताला बिबट्यांनी त्याच्या झोपडीतून ओढून नेलं होतं. त्या बिबट्यांच्या धार्ष्ट्याची कमालच होती की त्या खेडूताचं घर त्या खेड्याच्या अगदी मध्यभागी गाव प्रमुखाच्या घरापासून अवघ्या 50 फुटांवरच होतं. त्या दुर्दैवी माणसाच्या घरामध्ये काही झटापट झाल्याचं चिन्हही आम्हाला आढळलं नाही. झोपडीतल्या जमिनीवर रक्ताचे थेंब सोडल्यास बिबट्यांच्या पंजाच्या खुणाही कुठे दिसत नव्हत्या. आम्ही जेव्हा शोध घेतला तेव्हा नदीवर जवळजवळ पूर्वीच्याच ठिकाणी नदीच्या पात्रात अर्धवट बुडालेल्या स्थितीत एनडोकीचा मृतदेह आम्हाला आढळला. तो अर्धवट खाल्लेल्या अवस्थेत होता. नदीच्या काठावर बिबट्यांच्या पंजांचे काही ठसे मला आढळले. त्यावरून तिथेच एनडोकीला ठार मारून बिबट्यांनी त्याचा फडशा पाडला असावा असंच काहीसं दिसत होतं. पुन्हा मला तोच प्रश्न पडला, पाठीमागे कोणताही माग न ठेवता त्या बिबट्यांनी एनडोकीला त्याच्या झोपडीतून उचलून नदीकाठापर्यंत आणलंच कसं?
माझं डोकं तर चक्रावून गेलं. आम्ही आसपास आणखी थोडा शोध घेतला तेव्हा या वेळेला त्या बिबट्यांच्या पंजाच्या ठशाचा माग नदीकाठापासून ते थेट काही अंतरावर असलेल्या राखीव जंगलापर्यंत गेलेला आम्हाला आढळला. गावकऱ्यांना मी एंडोकीचं प्रेत तिथून हलवण्यास सांगितलं. काय करावं हे मलाही काही समजेना. या घटनेनंतरच्या पुढल्या आठवड्यामध्ये आसपासच्या खेड्यांमधली आणखी काही माणसं त्या बिबट्यांनी अशाच पद्धतीनं त्यांच्या झोपड्यांमधून ओढून नेऊन ठार मारली. त्या भागातले रहिवासी आपला बचाव करण्यास अगदीच असमर्थ आहेत असं मला दिसून आलं. शेवटी मी जॉर्डन क्रमा, झरामा आणि पिबियामा या तीनही खेड्यांच्या आदिवासी प्रमुखांना माझ्या तंबूवर बोलावून घेतलं. ते तिघं तिथं आल्यावर मी त्यांना सांगितलं, हे बघा, तुम्ही लोकांनी मला पूर्ण सहकार्य दिल्याशिवाय मला या प्रकरणात काहीच करणं शक्य नाहीये. तुमच्या या परिसरात धुमाकूळ घालणारे बिबटे दिवसेंदिवस जास्तच धीट होत चाललेले आहेत आणि यांचं एकमेव कारण हेच आहे की तुम्ही लोक एकत्र मिळून त्यांचा प्रतिकार करत नाहीत, त्यांना ते सोकावले आहेत. तेव्हा आता तुम्हाला माझा असा सल्ला आहे की तुमच्या खेड्यामधली काही धाडसी माणसं तुम्ही निवडा, शिकार करण्यात पटाईत असतील असे तुमचे काही शिकारी माझ्या ताब्यात द्या. मग बघा, थोड्याच अवधीत या माजलेल्या बिबट्यांचा उपद्रव आपण संपवून टाकूयात. माझ्या बोलण्यावर ते तिघ आदिवासी प्रमुख अस्वस्थ झाल्यासारखे दिसले. मग त्यांच्यामधला एक जण मला म्हणाला, ते बिबटे जंगलामधल्या नेहमीच्या सर्वसाधारण बिबट्यांसारखे नाहीत, ते मानवी बिबटे आहेत. काळ्या जादूच्या विद्येमुळे त्यांच्यामध्ये अघोरी शक्ती आलेल्या असतात. त्यांच्या पुढे कुणाचाच टिकाव लागू शकत नाही. त्यामुळे आम्ही आमची शिकार करण्यात तरबेज असलेली माणसं जरी तुम्हाला दिली तरी ती त्यांना मारू शकणार नाहीत. त्यांचं हे बोलणं ऐकून मला राग आला. हे बघा, ह्या असल्या भाकड कथांवर माझा मुळीच विश्वास नाही. वैतागून मी त्याला म्हणालो, हे नेहमीसारखे जंगली बिबटे आहेत, मानवी बिबटे नाहीत. फक्त त्यांना आता मानवी रक्ताची चटक लागली आहे. त्यांचा प्रतिकार करण्याकरता आपण एकत्र येऊन योग्य ती उपाययोजना केली तर त्यांचा निपात करणं सहज शक्य आहे. तुमचा यावर विश्वास बसणार नाही, पण आमच्या सांगण्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नये असंच आमचं म्हणणं आहे. हे नक्कीच मानवी बिबटे आहेत, कारण ते नेहमी मारलेल्या माणसाचं हृदय आणि इतर काही अवयव अघोरी जादू करण्याकरता काढून नेतात, असं गाव प्रमुख म्हणाला.